केंद्र सरकारच्या प्रस्तावित वाढवण बंदराच्या हालचालींना वेग आला असून JNPAकडून आज पालघर जिल्ह्याच्या पश्चिम किनारपट्टीवरील वरोर वाढवण या किनारपट्टीवर तगड्या पोलीस बंदोबस्तामध्ये ड्रोनद्वारे समुद्राला येणाऱ्या भरतीचे सर्वेक्षण करण्यात येणार होते. मात्र हे सर्वेक्षण स्थानिकांनी उधळून लावले असून पोलीस प्रशासन व सर्वेक्षणास आलेले अधिकारी यांना पुन्हा माघारी फिरायला लागल्याचे समोर आले आहे. यामुळे वाढवण बंदराचा विरोध कुठेतरी पुन्हा एकदा तीव्र झालेला दिसून येत आहे. खरं म्हणजे आज सकाळीच मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये JNPAकडून वाढवण बंदर ड्रोनचे सर्वे सुरू करण्यात आले होते. मात्र स्थानिकांनी हा सर्वे रोखला आहे. मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये वाढवणच्या समुद्र किनाऱ्यावर आज सकाळी 7 वाजल्यापासून हे सर्वे सुरू करण्यात आले होते. मात्र हे स्थानिकांनी रोखले आहे. वाढवण बंदर उभारणीसाठी समुद्राच्या हायटाईड लाटांचा JNPAकडून सुरू होता हा ड्रोन सर्वे. JNPAकडून ड्रोन सर्वेचं काम एका खाजगी कंपनीला देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. सर्वे सुरू असल्याची माहिती मिळताच स्थानिकांनी एकत्र येत हा सर्वे रोखला.
अरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ. हमारे गांव में हमारे गांव में.
हमारा राज,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
पोलीस प्रशासनाचा
निषेध असो, निषेध असो.
पोलीस प्रशासनाचा
निषेध असो, निषेध असो.
Go back, go back, go back, go back.
ITDC go back.
चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
मी तो GR मागून घेतो. तो GR असं म्हणतो की JNPTला जर का आपल्या सर्व स्थानिकांना नुकसान भरपाई द्यायचं आहे आणि त्याचं काम जर एखाद्या एजन्सीला दिलेलं आहे, तर ती एजन्सी इंडिपेंडंट नाहीये, ती JNPTशी संलग्न आहे आणि JNPT त्या एजन्सीला पैसे देणार आहे. त्याच्यामुळे ती प्रामाणिकपणे काम करणार नाही. त्याच्यामुळे त्या एजन्सीनी एक त्रयस्थ पार्टीला, जी एखादी गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन असेल, उदाहरणार्थ CMFRI आहे किंवा एखादं TISS सारखं एखादं कॉलेज आहे किंवा माझं कॉलेज, आता मी ह्या संदर्भात बोलतो, BNM कॉलेजमध्ये आमचं अशा स्वरूपाची कामं होतात, तर तशा कॉलेजेसला इंडिपेंडेंटली अपॉइंट केलं जातं आणि ते कॉलेजेस आपलं जेवढं सांगेल नुकसान भरपाई तेवढी द्यायला लागते. आता इथे हे जे आपलं जे टेंडर मी चेक केलं, हे जे बिल्ड एन्व्हायरमेंट कंपनी जी आहे त्यांना टेंडर देण्यात आलेलं आहे 5 करोड रुपयासाठी. म्हणजे फक्त आपल्या मासेमारांचं वर्गीकरण करून एक सरकारी जो GR आहे त्यानुसार 6 कॅटेगरी करण्यात आलेल्या आहेत आणि त्या कॅटेगरीच्या नुसार प्रत्येकाला नुकसान भरपाई दिली जाणार आहे. सरकारी नुकसान भरपाई ही अत्यंत कमी आहे. जास्तीत जास्त त्याच्यामध्ये 6 लाख रुपये नुकसान भरपाई मिळते, ती पण कोणाला, ज्यांच्या बोटी त्या क्षेत्रामध्ये आहेत तेवढ्याच लोकांना. त्या क्षेत्राच्या बंदराच्या पासून जी ब्रेकवॉटर त्याच्यापासून 500 मीटरच्या पलीकडे गेलात ना तर लगेच 1 लाख रुपयांनी ती नुकसान भरपाई कमी होते आणि त्याच्या बाहेर तर एकदमच कमी होऊन जाते. तर हा जो विषय आहे हा संपूर्ण जो मासेमारी क्षेत्र बाधित होणार आहे तो सरकारी नुकसान भरपाईच्या GR नुसारच ते नुकसान भरपाई देणार आहे. पण तो कन्सल्टंट लोकांना फसवतोय, तो सांगतो की आपण नवीन काहीतरी करू आणि त्याच्यासाठी आम्ही त्याचं टेंडर चेक केलं, त्याचा RTI वरून आपण त्याचं संपूर्ण टेंडर मिळवलं. त्याच्यामध्ये त्या टेंडरमध्ये वरती स्पष्ट उल्लेख आहे की as per prevalent government policy, म्हणजे सद्यस्थितीला जी शासकीय नुकसान भरपाई आहे त्यानुसारच या माणसाला आपल्याला नुकसान भरपाई द्यायची आहे. आणि आपल्या लोकांना तो दिशाभूल करतोय की ही नुकसान भरपाई जी आहे ही आपण वाढवून देणार आहेत वगैरे वगैरे, तर अशातला भाग नाही आहे. खरं तर पहिली गोष्ट, मुद्दा नंबर 1, हा डिरेक्टली सर्वे करू शकत नाही कारण हा इंडिपेंडंट नाही. त्याच्यानंतर मुद्दा नंबर 2, आता रिसेंटली एक हायकोर्टाचा निकाल आलेला आहे. त्याच्यामध्ये हायकोर्टाच्या निकालामध्ये हायकोर्टाने असं म्हटलेलं आहे की जी सरकारी नुकसान भरपाई आहे ही फारच तुटपुंजी आहे. त्यामुळे जो TISS ह्या संस्थेने कोस्टल रोडच्या प्रकरणामध्ये जो सर्वे करण्यात आला होता तो त्या हिशोबाने नुकसान भरपाई देण्यात यावी आणि त्यांची अपॉइंटमेंट करण्यात यावी, असा एक रिसेंटली जो भाईंदरचा जो ब्रिज बनतोय त्या संदर्भात हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे. याचाच अर्थ काय की डिरेक्टली हे सर्वे आपल्याकडे करू शकत नाहीत आणि जी काय सुरू आहे ती दिशाभूल सुरू आहे शुद्ध. पण एवढं सांगून सुद्धा वारंवार त्यांना RTI पण दाखवून सुद्धा आपली लोक याच्यावरती विश्वास ठेवत नाहीत, आपल्यावरती विश्वास ठेवत नाहीत. आणि
बरोबर, युवा संघर्ष समिती आणि वाढवण बंदर विरोधी संघर्ष समिती या दोन्ही संघर्ष समिती मिळून हा आणि गावकऱ्यांनी मिळून हा सर्वे थांबवण्यात आलेला आहे. खरं तर गावाला कोणाला काही माहिती नव्हतं. सर्वेची एजन्सी डिरेक्टली पोलिसांकडे गेली, पोलिसांनी सुद्धा आम्हाला पत्र दिलं नाही ना त्या एजन्सीने पत्र दिलं. सरळ सकाळी फौजफाटा लावण्यात आला, डिरेक्टली ते ड्रोन सर्वे करायला लागलेले होते. गावकऱ्यांना जसं कळलं की बाबा अशा स्वरूपाचा सर्वे चालू आहे, त्यावेळी सर्व गाव जमा झाला आणि आम्ही गावकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारले की बाबा तुम्हाला कुठल्या आधारावरती तुम्ही सर्वे करतायत, तर हे म्हणतात की आमच्याकडे परवानगी आहे. पण शेवटपर्यंत त्यांनी कुठलं परवानगी लेटर दाखवलं नाही. पहिले तर पोलिसांनी आम्हाला अशी दुरुपयोग केली की यांच्याकडे सर्वोच्च न्यायालयाची वर्क ऑर्डर आहे असं, कारण सर्वोच्च न्यायालयाने आता निरीला अपॉइंट केलेलं आहे त्यांचं मत मांडण्यासाठी आत्तापर्यंत झालेल्या सर्वेवरती, आणि निरी प्रत्यक्षात हा सर्वे करणं अपेक्षित होतं.
परंतु निरीच्या ऐवजी ही ITDC जी नावाची कंपनी आहे, ज्या कंपनीला टेंडर मिळालेलं आहे वाढवण बंदराचा भराव करण्यासाठी, तर ती कंपनी अत्यंत खोटारडेपणा इथे येऊन सांगते की आम्ही सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला अपॉइंट केलेलं आहे इथे सर्वे करण्यासाठी. अशा प्रकारची भोळ्याबाबड्या गावकऱ्यांची धुळफेक करून ते आज सर्वे करू पाहत होते भरतीवडी क्षेत्राचा. तर त्यावेळी आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना विचारलं की बाबा तुम्हाला जर इथे यायचं असेल, तुम्ही जर लोकशाही मानत असाल तर सर्वात अगोदर तुम्ही ग्रामपंचायतीला पत्र द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर मग तुम्ही पुढे ग्रामपंचायतीला पत्र दिल्यानंतर गावकरी जे काही ठरवतील की बाबा त्याला तुम्हाला सर्वेला परवानगी द्यायची नाही द्यायची, या ग्रामसभेवरती सर्व सगळं काही ठरेल. परंतु तसं काही न करता ना पोलिसांनी आम्हाला पत्र दिलं ना ह्या सर्वे करणाऱ्या कंपनींनी पत्र दिलं आणि सरळ आजही सर्वोच्च न्यायालयाचा इंटरियम आदेश असा आहे की कोणत्याही प्रकारचं काम इथे जोपर्यंत निकाल लागत नाही तिथपर्यंत करण्यात येऊ नये. परंतु ज्या कंपनीला टेंडर मिळालंय ती कंपनी जबरदस्ती काम करण्याचा प्रयत्न करते.